नगरपालिकेचे नगरसेवक तौफिकभाई कुरेशी यांची ऑल इंडिया जमायतुल कुरेश ॲक्शन कमिटीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी निवड, समर्थकाकडून जल्लोष आणि सत्कार. आमचे लोणार तालुका प्रतिनिधी फिरदोस खान पठाण यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार लोणार नगरपालिकेचे नगरसेवक तसेच लोणार तालुका काँग्रेस अल्पसंख्याक आघाडीचे तालुकाध्यक्ष तौफिकभाई कुरेशी यांची ऑल इंडिया जमायतुल कुरेश ॲक्शन कमिटीच्या महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीसपदी निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्यस्तरावरील महत्त्वपूर्ण पदावर निवड घोषित होताच तौफिकभाई कुरेशी यांच्या समर्थकाकडून जल्लोष साजरा करण्यात आला. समर्थकांनी नगरसेवक तौफिकभाई कुरेशी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणदादा घुमरे, गटनेते भूषणभाऊ मापारी, गुंधा सरपंच गोविंद राऊत, काँग्रेस कमिटीचे शहर अध्यक्ष नितीनभाऊ शिंदे, नगरसेवक शेख रऊफ, नगरसेवक राजन सर, गोपाल काळे, युवक काँग्रेस लोणार मेहकर विधानसभा अध्यक्ष भारतभाऊ राठोड यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.